आज ग्रामीण भागातील अर्थकारणाला उंचावर नेण्याचं काम या बैलगाडा क्षेत्राने केलेलं आहे. अशातच टॉप क्वालिटीच्या वासरांना गाडा मालकांकडून चांगली मागणी दिसते.
हो पिंटू शेट, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय म्हणताय, आज टॉप क्वालिटी म्हैसूर बैलांची गाडी आलेली आहे आपल्या घोडेगावमध्ये.
हा आली ना, एकाही चाललाय यावा हा गोरा दिलाय आत्ता आपण.
आपल्याकडे नेहमी गाड्या येतात,
हो, नेहमी येते.
काय आव्हान कराल अं, गाडा मालकांना?
माल आपला टॉपचाच असतोय, वासरं सगळी पळत येतच.
सर नमस्कार. आज या ठिकाणी टॉप क्वालिटी म्हैसूर गा बैलांची गाडी आलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
वासरं चांगली आहेत, घेणारे पण चांगले आहेत. छोटी वासरे आहे. त्याच्यामुळं आपल्या भागात छोटी वासरं लोक घेतात. छोटी वासरं पण चांगली पळतात खूप. आता मोठ्या गाड्यावाल्यांची पण जे कांड्यावर वासरं पळतात ती छोटीच वासरं असतात, आकर्षक बाऱ्या होतात. त्यामुळे गर्दी आहे लोकांची, वासरं पण चांगली आहे.
मग आकडून माझा बघा. ए, कुठे गेला तो? इकडे इथं बांधतोय हाताने वासरा उड्या वासरा उडाला डायरेक्ट.
नाव तुळशीदास रामदास सईद.
सईद गिरवली.
गिरवले गिरवले.
काय सांगाल, हा गोरा तुम्ही खरेदी केला त्याबद्दल काय सांगाल?
हं. घेतला गोरा आहे सगळे अजून व्यवस्थित आहे गोरा. चप्पल वगैरे काय पुढं होईल काय पळण किंवा नाही पळण ते आपला भाग राहायला बोलला. घेतला व्यवस्थित पाटला आपल्याला घेतला.
कितीला व्यवहार झाला?
पंचेचाळीस हजार.
अरे वा. काय सांगाल या गोऱ्याबद्दल सैदांनी घेतलेल्या?
वस्तू चांगली, गोरा चांगला आहे, काही खाडाखोड नाही, शंभर टक्के काम करेल. गाडीतल्या सगळ्याच वस्तू अशा चांगल्या आहेत, पण आपल्या संगोपन करण्यावर डिपेंड असतं.
आजची खरेदी जरा बरी आहे, बऱ्यापैकी आहे.
गाडा मालकांना योग्य आहे.
हा, गाड्या मालकांना योग्य.
वाय कुठून ये ना मागून.
अरे दर दर.
गावठी मॉडेल आहे.
अरे मग असे द्यायचं यायले बो काय
नेम काय तो नेम काय ऍक्टिव्ह आहे, असं काय बुलट आहे ती, असं काय करता तुम्ही?
शिवळाला शिवाय नाही हो.
हा, एकदा आता बसला बुलट का निघाला तो.
बघा ना.
बघ ना वस्तू कोणती आहे ती. हा, वाचता काय इकडे चाल.
गप होतोय का लगे ये इकडे सर.
आला गप तू निघू नको लगेच, पळू नको.
गप तो.
आजचे वस्तू का एक नंबर आहे, सगळ्या टॉप मध्ये चालल्यात. खपत्यात पण वास्तू निकळी.
गाडा मला कुठून कुठून येतं ते अं, न्यायला?
गाडा मालक मस्त फार याच्यापासून, पुण्यापासून तर इकडं जुन्नर तालुका फार हे सगळ्या ओळखी आहे, त्याच्यामुळे सगळे येतात. टॉपमध्ये वस्तू का एक नंबरचे आहेत.
सगळ्यांना योग्य रेट मिळतोय का?
हो, सगळ्यांना सर्व सामान सगळ्यांच्या नोटी घेतल्या जातात. तिथं काय कोण पक्षपात नाही, काय नाही.
गाडा मालक खुश आहेत का आपण?
हा, गाडा मालक खुश आहे, नेल्यावर खुशच वाटेल.
काय मग तुम्ही आता गोरा घेतलाय, काफर गोरा घेतलाय, काय सांगाल त्याबद्दल?
हं. काय सांगू, चांगलं आहे गोरा जातीला वगैरे.
आता कुठल्या घाटात ना ना पहिल्याला?
नारोडीला.
अरे वा. नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल आजच्या या खरेदीबद्दल, विक्रीबद्दल?
हे कसं आहे, खरेदीचं जे आपले पिंटू शेट शेटे आहेत, हे आपल्या ग्रामीण भागातील आणि मावळ पट्ट्यातील लोकांसाठी खास बैल त्या ठिकाणावरून पारखून आणत असतात आणि म्हणजे योग्य दरामध्ये, म्हणजे घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला दोघांना हे व्यवहार हे परवडत असतात. आणि हीच बैल या ठिकाणी शर्यतीत अ, तयार होऊन पुढं भविष्यामध्ये एक एक नंबरला पळतात, छोट्या मालकाकडून मोठ्या मालकांकडे जातात. आणि जे आजचं हे जे गोधन आहे, म्हणजे जे शेतकऱ्यांची जी बैल आहेत किंवा आपला जो गोवंश चाललेला आहे, हा केवळ हा बैलगाडा या शर्यतीमुळे टिकलेला आहे, राहिलेला आहे आणि चाललेला आहे आणि भविष्यात तो या बैलगाड्या शर्यतीमुळं राहणार आहे कायमस्वरूपी. सध्या म्हैसूरची कशी आहेत की ती की ही बैलं लवकर हाताखाली येतात, लवकर पळतात. त्या पद्धतीने म्हैसूरची पण बैलं चांगले राहतात, आपली खिल्लार जी गोवंश आहे हे पण चांगले राहतात आणि गावरान मोठे. तर जे आमचे सहकारी आहेत पिंटू शेट शेटे, की जे हा व्यवसाय करतात, ही खेप आणतात काय, तर हे सगळे तिन्ही याची म्हणजे त्याच्यात खिल्लारी पण बैल आणलेले आहेत, म्हैसूर पण आहेत आणि विशेष करून गावठी पण बैल आहेत. आणि त्यांनी आणलेली भरपूर बैल आज मार्केटमध्ये चांगल्या रीतीने पळत आहेत.
गाडा मालक समाधानी आहेत का?
गाडा मालकाचं कसं आहे, गाडा मालक बैल पळाला तर समाधानी असतो आणि प्रत्येक बैल हा दहा बैल जर असेल तर त्यातले आठ नऊ बैल शंभर टक्के पळत असतात. आठ नऊ बैलातली सहा ते सात नऊ बैल ही एक नंबरला पळत असतात, दोन ते तीन बैल ही दोन नंबरला पळत असतात. कारण आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी काय सगळेच समजा कुठलाही खेळ असो, स्पोर्टमन असो, हे काय सगळेच पहिल्या एक म्हणजे एक नंबरला येत नाही, काही दोन नंबरला राहतात, काही तीन नंबरला राहतात. आणि गाडा मालक असा आहे की आपला जर बैल घेतला पळाला, कारण त्याला पैशाचं मोल नसतं, फक्त घेतलेल्या पैशाचं त्या बैलाने त्याचं नाव केलं, चांगला पळाला एक नंबरला दोन नंबरला, समाधानीच राहतो.
गोऱ्यांची आता प्रत्येक घाटामध्ये क्रेज आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय झालं मग आता प पूर्वी कसं होतं, मोठ्याल्या बैलांची जास्त क्रेज असायची, परंतु हल्ली हे जग फास्ट आहे की लवकर बैल हाताखाली आले पाहिजे, लवकर पळाली पाहिजे आणि लहान वासरांचे आकर्षक म्हणजे ते आपण एखादा तो छोटा खेळाडू असतो आणि तो एखादं चांगलं काम केल्यावरती त्याचं कौतुक होतं. त्याच पद्धतीने जी ही वासरं आहेत, जी छोटे छोटे गोरे आहेत, हे जर घाटात पळाली तर त्या ठिकाणी शंभर टक्के त्यांची क्रेज एक नंबरला राहत असते.
गाडा क्षेत्रामुळे अं, आज आर्थिक अं, चालना मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के गाड्या बैलामुळं काय झालेलं आहे तुम्ही पाहिलं असेल, खाद्य असेल, हे छोटे मोठे व्यावसायिक जे दुकानदार आहेत, पाणी विकणारे असतील, एवन कचरा उचलणारे सुद्धा म्हणजे प्लॅस्टिक गोळा करतात, त्यांचासुद्धा त्या ठिकाणी व्यवसाय वाढलेला आहे, पिकअपच्या धंद्यांचा वाढलेला आहे. म्हणजे जे आर्थिक व्यवस्था जर आपण प्रत्येक एखाद्या यात्रेची पाहिली तर कमीत कमी बैल खरेदी विक्रीपासून तर तुमचा रेवड्या शिंगोळाला भेळवाला असन, पाणी विकणारा असन, भंडार विकणारा असन, पिकअपच्या भाड्याने गाड्या नेणारा असन, या सगळ्यांचा व्यवसाय आणि आर्थिकांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने म्हणजे समाजामध्ये टिकलेला आहे.
त्याच पद्धतीने बैलांच्या किमती वाढत चाललेल्या आहेत.
शंभर टक्के. काय झाले आजकाल आपल्या भागामध्ये की प्रत्येक म्हणजे कुणी असो की त्याला असं वाटतं की माझा बैल हा, माझा गाडा एक नंबरला पळावा, माझ्या बारीत नेहमी चांगले चार बैल असावा, तर म्हणून ते बैल योग्य दरात चांगल्या बैलाची किंमत होऊन चांगला बैल जर असेल तर शंभर टक्के त्याला पैसे त्या ठिकाणी मालक देऊन तो खरेदी करत असतो.
धन्यवाद. हे होते युवराज काळे.